पिंकीची मम्मी, ओ पिंकीची मम्मी, पिंकीची मम्मी. आता माय कोण आहे हो? श्वेता आहे वाटते बाई. हा तेच म्हणते मला पिंकीची मम्मी. हा तेच आहे, तोंडात बाटलीची ताई म्हणाली, पिंकीची मम्मी म्हणते मला. हा आली व, थांब. काय व, काय म्हणत होती? म्हटलं आज हळदी कुंकू आहे आपल्याकडे. हा तर थोडं लवकर लवकर आवरा आजच्या दिवस. आणि ते काय आहे संध्याकाळचं ते मामाजीला भाकर वगैरे करताना तुम्ही तर ते थोडं दुपारीच टाकून घ्या, म्हणजे संध्याकाळी मग चूल पेटवसाल, आणखी मग बायांना त्रास. आता माय हळदी कुंकू ना आपल्या घरी, आपल्या घरचं हळदी कुंकू तर झालं, संक्रांतीच्या दिवशीच ना पाच बायाले देऊन दिलं. आणि आता करतो करतो म्हटलं तर पाय झालंच नाही माय. आता तुला तर माहीत आहे तुझ्या जेठाची पाणीपुरीची गाडी आहे, मला पाणीपुरीचं सामान बनवा लागते, पिंकीची शाळा, मामाजी तब्येत चांगली नव्हती मंदात, त्याच्याच्यानं राहिलंच बिचारी. अं, आता अळम धळम कसं करतो, असं अळम धळम नसत करत काही शेटा. झाला आता दिवस हळदी कुंकाचे दिवस झाले, आता अमावस्या झाली, कालचीच अमावस्या झाली, आता हळदी कुंकू चालतच नाही. आता रथसप्तमीले बस एकच दिवस, आता रथसप्तमीच्या दिवशी चालते, त्या दिवशी करू मग. आता अळम धळम कसं काय ना अंदी मंदी मुसं आहे कंदी. हे पहा, मला फालतू विनाकारण तुम्हाला मी ज्ञान नाही विचारलं ते सांगू नका मला, समजलं ना? माझ्या दीनी आणि मी ठरवलं हळदी कुंकू केव्हा करायचं तर. माझी दी काही अडाणी नाही आहे म्हटलं तुमच्यासारखी. माझ्या दीनी सांगितलं मला की चालते हळदी कुंकू म्हणून, ठीक आहे ना? आणि हळदी कुंकाला काही वार वगैरे नाही पाहिजे, हळदी कुंकू कधी पण करता येते. असं काही रथसप्तमी दिवशीच करा लागते व माय, असं काही जरुरी आहे की काही पण आपलं चालते हळदी कुंकू. अं, तर मग हळदी कुंकाला आहे आपल्याकडे हळदी कुंकू, म्हणजे दिनी आणि मी दोघी मिळून ठरवलेला आहे करायचा प्रोग्राम. आणि आमचं हळदी कुंकू थोडंसं वेगळं असते, म्हणजे हाय स्टँडर्ड असते आमचं, तुमच्यासारखं नाही आहे पाच बायले वाण दिले व माय कुंकाची डबी वाटली व माय, असं नाही. थोडंसं आमचं हाय स्टँडर्ड आहे, नाश्ता वगैरे वगैरे ठेवणार ठेवलेला आहे आम्ही हळदी कुंकाला, तर आमचं हाय स्टँडर्ड हळदी कुंकू आहे, ठीक आहे ना? तर तिकडे थोडा जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याकडे ठेवणार आहे मी आपल्या समोरच्या हॉलमध्ये, आपलं घर पण नवीन आहे. तर तुम्हाला फक्त मी सांगायला आली, विचारायला नाही आली की हळदी कुंकू आहे आपल्याकडे, लवकर आटपून घ्या. असं काय, बरं बरं आहे ना. आता सासनी बाई आपल्या घरात बसल्या तर काय नाही ना, ना थोडी नाही माई, ना नाही आहे माई, पण जसं अं, आता बरं माय बरं ठरवलंच ते, आता मग काय ले सांगायला आली तुम्हाला, विचारायला थोडी आली. बरं ठेव ना मग, ठेव, करून घेतो मी लवकर लवकर, काय करायचं तर. पिंकीच्या बाबाचे लवकर लवकर करून घेतो. बरं झालं म्हणजे लवकरच सांगितलं, तसं याला दीड वाजत आला म्हणा, लवकर बी नाही सांगितलं, पण तरी करतो मी, करतो. काय करायचं तुला तर, काय तुला काही मदत पाहिजे का माई? मदत आणि तुमची <laughs> काय मदत करणार आहे तुम्ही? नको नको, मला मदत वगैरे काही नको, फक्त एवढी मेहरबानी करा की लवकर लवकर आटपा आणि साडी थोडी चांगली घाल जा, म्हणजे बायका येणार आहेत म्हणून म्हटलं. आता चांगली म्हणजे माझ्याजवळ आहेत त्या घालीन बाई त्यातली, अं, तुझ्यासारख्या भारी भारी साड्या तर नाही आहेत बाई मायापाशी. हाय पाय कोणतं म्हणतं माय टँडर का काय मांडर, तशी तर काही नाही आहे. अन काटापदराची घालीन ना, काटापदराची आहे मग मायापाशी, ते घालीन. हा ओके ओके, तेच घाला. आणि त्या पिंकीला थोडे चांगले कपडे घालून दे जा उद्या, म्हणजे सॉरी आज, उद्या म्हटलं मी पण, आज थोडे चांगले कपडे घालून दे जा पिंकीला, आणि तुम्ही पण चांगला तयार हो जा, ठीक आहे ना? म्हणजे कसं बायका येणार आहे आणि माझ्या फ्रेंड वगैरे पण येणार आहेत त्याच्यामुळे.
बरं माय बाई. बापरे पुष्कळ काम राहिले, तिकडे पण जायचंय, तिला कॉल करायचंय. आणि बापरे वानात तर वानात सामान आणायचं राहिलं, तिने आणलं का काय माहित वानं, विचारावं लागेल तिला कॉल करून. आता काय वाटते माया वानात, वानात काय वाटते, वाना आणायचे वाना आणायचे राहिले करून राहील ती. दिले फोन करायला लागते, दिले फोन करायला लागते. जेव्हा पाहिलं तेव्हा हलकडच बोलते, पण काय हलकडच बोलते पण मला शेता कधी बी मला हलकडच पाहिजे ती, कधीच चांगली बोलत नाही, कधीच चांगला मान देत नाही मला जेठानीचा, कधीच नाही. तोंड भरून ताई तर कधी म्हटलंच नशीन बिचारीनं, पिंकीची मम्मी पिंकीची मम्मी एवढी बदमाश आहे, कोणालाच चांगलं पाहिजे ती घरच्या लोकांना या काय पाण्यात पाहिजे, कधी बी हलकटच बोलते मला. माझ्या घर तर साधं होतं की नाही खराब कुळाचं, तेव्हा बी हलकट पाहिजे मला. आता घर बांधलं तरी बी हलकटच पाहिजे, स्वतःला काय माहित काय समजते तर. असं जीवार येते माया कधी कधी तर असं वाटते जाय तिकडे फेकते का टप्पईचं, पण असं वाटते जाऊ दे बापा मामाजीला वाईट वाटेल, मग मामाजी दुखी दुखी राहतात. हा सगळे चांगले आहेत घरातले, नंदा दोन्ही नंदा साजरे आहेत माझ्या स्वभावानं, माझ्या देरही चांगले आहेत, हा सगळे चांगले आहे. एकटीच निघाली अशी खूप जा जाऊ दे काय करता, हळदी कुंकू आहे सवासीचा सण आहे, कुठे दांगडं करायला पुरते नाही बाई. आपल्या घरी हळदी कुंकू आहे, आपण दांगडं करा काय काय म्हणते माझ्या गावातल्या बाया, समजदार आहेस तू बबिता, मोठी आहेस, आपल्याला चार गोष्टी सांगतात बाया. जाऊ दे माहिती, त्यापेक्षा साडी घालून बसून राहतो, काही कर माय. आता माय शांताबाई कुठे आहेत हो? शांताबाई, शांताबाई, अ शांताबाई काय करून राहिला हो शांताबाई?
कोण आहे व? ये ना व घरात ये ना.
आता माय शांताबाई मी याव ना, पद्मा या ना बाहेरच या ना, मला घाई आहे, या बाहेरच या.
बरं बरं आली आली थांब. काय व पद्मा काय म्हणतो ती? तुला तर म्हटलं घरात ये, अन कायची घाई आहे माहिती तुला, कुठे चालली तू?
अहो शांताबाई, अ माय बाई काय सांगू तुम्हाला, आमचा ॲटो खराब झाला माय, किसनाच्या बाबाचा ॲटो खराब झाला आणि त्याच्यापासून नाही पैसे, हा तर ते ॲटो तिकडे दुरुस्त करायला टाकेला आहे गॅरेजमध्ये, तर त्यानं मला बोलावलं फोन करून, पैसे घेऊन ये म्हणतात दोन हजार रुपये, तर म्हणून आली होती मी.
असं काय मग तुला पैसे पाहिजेत काय?
आ, नाही हो शांताबाई, म्हणजे पैसे नाहीत पाहिजेत मला, आहेत माझ्याजवळ पैसे, मी घेऊन चालली होती. जसं ॲटो खराब झाला की नाही आमचा, तर गॅरेजवर ॲटो जरा दुरुस्त करून राहिले ते, तर जसं ते त्याला पैसे घेऊन चालली होती, तर मी तुमच्या घरी अशी याच्यासाठी आली होती. जसं म्हटलं मंदाच्या घरी हळदी कुंकू आहे म्हटलं, आ? <laughs> आला का तुम्हाला निरोप आला हळदी कुंकाचा? बोलावून आलं काय आमंत्रण?
अन हो आलं मला आमंत्रण आलं ना, आहे ना संध्याकाळी आहे ना, जाऊ ना मग.
आता तुम्हाला सांगतो शांताबाई, आता मंदाची केवढी झाली, आता माया घरी माया शेजारी आली ना माय बाई, त्या इले सांगायले, त्या इले ना हो माय बाई, त्या सारिकाले, आणि मी लगे पाय बाहेर अंगण झाडून राहील ती, कपडे वाळू घातले अंगाला फळा मारला. आ माया देखत लगे सारिकाले सांगलं तिनं, सारिका ताई अन सारिका ताई ये जा म्हणे हळदी कुंकाला, ये जा म्हणे, माझ्याकडे हळदी कुंकू आहे म्हणे. आणि बसली बळाय काय मारत, हाय स्टँडर्ड आहे, हाय फाय हाय, असं हाय, मी लोकांसारखे डब्बे डुब्बे वाटत नाही, टपर टुपर वाटत नाही, चांगलंच वाण वाटतो. आणि ये जाणं पाहायले माझा सोहळा आणि माझी साडी माझी ज्वेलरी अशी बसली व बळाय काय मारत, मला तोंडापुरतं नाही म्हटलं शांताबाई हळदी कुंकाला ये जा म्हणून. आणि मग मागून निरोप धाडला त्या पिंकी पाशी. हा मग पिंकी म्हणे पद्मा काकू हळदी कुंकाला ये जा म्हणे आमच्या घरी, माझ्या काकून हळदी कुंकू ठेवलं म्हणे. मग म्या म्हटलं का हो त्या मंदाच्या घरी आहे हळदी कुंकू तर त्या घरी कसं काय? तर म्हणे नाही मंदा काकून त्याच्या काकून एकच ठेवलं म्हणे, मायाच घरी आहे म्हणे दोघी बहिणीनं. म्या म्हटलं असं काय? मग आता तुम्हीच सांगा शांताबाई, आता माया देखो तेवढ्या बड्या घ्या मारल्या, एखादी तोंडापुरतं नाही म्हटलं ना मला की हळदी कुंकाला ये जा ये जा ताई का काय, ताई तर म्हणतच नाही माय, कृष्णाची मम्मीच म्हणते मला, काहीच नाही बरं म्हटलं नाही. मग आता तुम्हीच सांगा, आता हळदी कुंकाला टाय देऊ नाही बराबर आहे, पण जा वाटते काय? हा जा वाटते काय? मात बाई मनच नाही होऊन राहिलं बाई जायचं, तुम्ही काही म्हणा, तुम्ही चालला जा, मी काही येत नाही, काही बी प्रॉब्लेम सांगून देईन. आणि तसं बी मी आता घरी बी नाही आहो, आता मी तिकडे चालली ना, आणि काही येत नाही मी संध्याकाळ लोक.
आता पद्मा तुला माहित नाही का त्या मंदाचा स्वभाव कसा आहे तर? जाऊ दे त्या बबिताकडे पाय. हा बबिता साजरी आहे ना, सुनीता साजरी आहे, ते तशीच आहे ना माय बाई. आता काल नाही पाहिलं का त्या कशी अंगावर वचकून धावली आपल्या. मग मला बी काही सांगायला नाही आली ते, मला फोनच आलता. हा मला फोन आलता बबिताचा, आणि पिंकी सांगायला आलती माया घरी. मला सांगितलं बबितानं सगळं, म्हणे शांताबाई पा म्हणे अळम धळम हळदी कुंकू ठेवलं. बबिताला तर वक्तावर चांगलं बिचारे तिच्या देराणीनं, आपण कुठे सांगतो कशी आहे त्या बाया माहित नाही का तुले? जाऊ दे हे बाय, त्याच्याशी काय घेणं देणं आहे तुले? हळदी कुंकू घ्यायला लागते, हातावर तिळगुळ घ्या आणि चाललं आपल्या घरी वटी भरली की. हा पण हळदी कुंकाला टाळ नाही देऊ, ये जो, काही बसा लागत नाही, पाच मिनिटासाठी ये जो, उशीर झाला तर चालते, पण कसं म्हणजे जाजो, मी असो नसो पण हळदी कुंकाला जाजो. आता मी ती वाट पाहून पाहून मग मी चालली जाईल म्हणून म्हटलं की जाजो, सवासनीचा सण आहे ना बोले ना काय करायला लागते. हा ना बोले ना, तिने तिने बोलावलं ना मग बोलावलं तरच आहे तिचं तिच्यापाशी.
पाहिन बाई मी शांताबाई आता मग पाहिन मी, जाऊ दे आता मला जावं लागते, तेच सांगायला आलती मी तुम्हाला. आणि तुम्ही चालले जा मग हाय स्टँडर हळदी कुंकाले. <laughs> सांगा माय मला तिकून आल्यावर गमती जमती काय आहेत तर.
नाही व येजो तू बी <laughs> ये जो, हा टाळ देऊ नको.
बरं येतो मग शांताबाई. हा मला उशीर होऊन जायला, मला फोनवर फोन करून जायला किसण्याचे बाबा.
हो हो जाय, पैसे कमी किमी पडले तर सांगजो मला. हा असं काही नको मला संकोच ठेवू, जाय.
हा हो शांताबाई खरंच तुमचा स्वभाव लय साजरा आहे माय बाई, पण नाही या, या बाजूला आहेत माझ्यापाशी पैसे, नाही तर मग कमी पडले की सांगतोच मी तुम्हाला. येतो मग. हा हो बापरे, सायलेंट सायलेंट सायलेंट, प्लीज सायलेंट, शांत बसा, <laughs> शांत बसा प्लीज, शांत बसा थोडं. <laughs> आणि आम्ही दोघी बहिणी कसं दिसत आहे सांगा ना प्लीज. मस्त <laughs> मस्त दिसून राहिल्या महालक्ष्मी.
ओ <laughs> श्वेता लेट झालं का ग मला यायला? <laughs>
अ, नाही ग जुही, <laughs> बस जस्ट प्रोग्राम सुरू झाला आता. अ, आणि मी कशी दिसत आहे सांगा ना प्लीज. म्हणजे माझी साडी आणि माझ्या दीची साडी आणि हे डेकोरेशन आणि साडीवरती ही ज्वेलरी आणि माझा लुक कसं वाटत आहे संक्रांती निमित्त माझा स्पेशल लुक, प्लीज सांग ना मला.
ओ डिअर, सो ब्युटिफुल, <laughs> किती छान, सो नाईस. ओ दी, मंदा दी, किती क्यूट दिसत आहे तू, किती ब्युटिफुल, वाव. आणि डेकोरेशन तर एकच नंबर, खूपच सुंदर, खूपच स्टँडर्ड आणि हायफाय हळदी कुंकू केलं तू श्वेता. तुझं तर काही जवाबच नाही आहे बाबा कोणाकडे, खरंच तुला तोडच नाही आहे बरं का. तुझ्याकडे तर सर्वच प्रोग्राम एकदम छान असतात, तू पण परफेक्ट आहे आणि प्रोग्राम पण परफेक्ट करते, खूपच छान.
Oh thank you, thank you so much dear Juhi. Thanks thanks Juhi, खरंच thanks.
Welcome Didu.
अगं थोडंसं अजून ज्वेलरी घालायला पाहिजे होती का मी जुही? म्हणजे छान नाही वाटत आहे का मी? बघ बरं थोडी माझ्याकडे, म्हणजे माझे फोटो वगैरे चांगले आले पाहिजे. आणि तुझ्याकडे म्हणजे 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 तसं माझा मोबाईल खूप छान आहे म्हणा, पण अं, म्हणजे कसं मला माझे फोटो खूप सेल्फी घेतले मी. अन तू काढ ना एक फोटो आमच्या दोघी बहिणीचा, नंतर आपल्या तिघीचा सोबत काढू. म्हणजे बरेचसे फोटोशूट करायचे आहेत मला. म्हणजे साडी वगैरे मी नेहमी नाही घालत ना, मला खूपच म्हणजे म- अं, मला साडीवर नाही का असं म्हणजे वेगळंच वाटत आहे. लवकरच मी साडी काढून टाकणार आहे मग कार्यक्रम झाला की. पण माझ्या साडीवर नाही का खूप कमी फोटोज आहेत, म्हणून म्हटलं थोडे चार पाच फोटो घे ना आणखी साडीवर माझे.
हो दी, घेते ना, घेते घेते.
सांग माय आता आता याचे फोटो लगे ते सांग आता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे की काय प्रदर्शन आहे काही समजत नाही बाई मला. पाय शांताबाई बोललं की तोंड दिसते आपलं, हा बोलूच देत नाही. पाय बरं आता काय माय बाई. अव म्हणता पहिले हळदी कुंकू लावून दे ना बायले, बाया बसल्या तो लय वेळच्या, हळदी कुंकू देऊन दे, वाना देऊन दे, काय नाश्ता बिष्टा याय म्हणतो नाश्ता देऊन दे, मग काढा ना फोटो, काढणंच आहेत. शांताबाई देऊन दे हो, शांताबाई वेळच्या गेल्या बिचारे मंदा. झालंय अळान तोडचं सुरू. काय खरं नाही, शेताची जाऊ एक नंबर अडाणी आहे. शांताबाई कुठचा मुखी आहे का बावळट? हा शांताबाई देऊन दे, शांताबाई देऊन दे. खरं नाही ना बोलायलाच नव्हतं पाहिजे. आता कसं आहे माहिती काय, गावातल्या गावात आहे, घरातल्या आहेत, विशेष म्हणजे किती शेवटी म्हणून बोलवा लागते. एक नंबर अडाणी आहेत. मी जाऊ तर साडी घालून नाही आली, मी अडाणी रोजच्याच साडीवर आली, निव्वळ माझा कचरा करून राहिली मूर्ख. हो थांबा एक मिनिट, पहिले फोटोशूट द्या आमची, देते ना मग, त्यासाठीच बोलावलं ना बायकांना.
काय ग दी, अं, मग दोघी मिळून हळदी कुंकू केलं तर वाण पण छानच ठरलं असेल तुम्ही, तुमच्यासारखं हाय स्टँडर्ड वाण असेल तुमचं पण. <laughs> वाणासाठीच आली मी, खरं सांगते.
हो मग म्हणजे आम्ही खूप विचार केल्यानंतर आम्ही असं ठरवलं दोघी बहिणींनी की ते टपरं टुपरं दिल्यापेक्षा छान मस्त गजरे द्यायचे बायकांना. म्हणजे गजरे कसं बायकांच्या वेणीमध्ये मांडल्या पण जातात आणि सवासणीचे सण आहे तर दिसायला पण त्याच्या डोक्यावर छान दिसतात, म्हणून आम्ही सगळ्यांना गजरे देणार आहे.
आता माय खोदा पाडन निकला चिवा. पाय हो शांताबाई, येऊन देऊन देऊन काय दिलं तर गजरे देतं म्हणती. मला वाटलं माया किती बघ हाय स्टँडर वान या मंदीचं. पाय हो.
आता माय मंदा, गजरे असले फुलाचे आहेत की नकली हो?
बोलली मला ती शांती. आ, म्हणजे ते डुप्लिकेट आहेत फ्लॉवर्स, म्हणजे प्लास्टिकचे फ्लॉवर्स आहे. अ, त्याच्यासाठी की ओरिजिनल आपण जर घेतले असते तर ते सुकून गेले असते. आता हे प्लास्टिकचे असल्यामुळे तुम्ही कधी पण म्हणजे वॉश करून पुन्हा प- परत तुम्ही म्हणजे वापरू शकता ना, अ, म्हणून म्हणजे फेकला नाही जात ना. अ, कधी पण तुम्ही लावू शकता डोक्याला किंवा तुम्ही कुठे पण म्हणजे त्याचा उपयोग होतेच ना. अ, म्हणजे खूपच छान आहे ते. तर त्यानुसार मग त्यामुळे मग मी प्लास्टिकचे फ्लॉवर चूज केले. अरे तर ओरिजिनलला पण मी ऑर्डर दिली होती, पण म्हटलं ओरिजिनल बायका लगेच फेकून देतील सुकल्यावर, म्हणून प्लास्टिकचे फ्लॉवर्स मी चूज केले. अ, लवकरच देणार आहे तुम्हाला. खूपच सुंदर डिझाईन आहे गजऱ्यांची, खूपच छान आहे.
सांग माय बाई, या दोघी बहिणीचं करावंच काय बिचारे बा बबिता. हा, कोणा देवानं घडवलं बा मागे गेले कोणी नक्षत्रात जन्म भेटला. नकली फुलाचा गजरा दहा रुपयावर भेटत नाही बिचारे बबिता. हा, कोणी अंगत नाही त्या गजऱ्याले आणि त्याचीच किती वानगे गाऊन राहिली पाय नाही. सांग आता. आता माझ्या घरी मी मोठेपणा नाही सांगत, पण तांब्या पितळ्या भांड्याशिवाय मी काहीच वाटत नाही काही तुला बाई माहीत आहे. हा, पण कोणी मोठेपणा सांगतो? हा, आणि त्यालाच किती नाव ठेव हे मंदा, हे काय वाटलं हे काय वाटलं. दरवर्षी वाण चुकत नाही माझ्या घरचं, येतेच वानाले. आणि आता पाय तसंच आहे ना माय शांताबाई, कोण बोलीन मायबाई, मला तर काहीच माहीत नव्हतं. मायबाई तयारी गियारी करून हिच्या घरी आली तर मला येता येता म्हणे हळदी कुंकाले चाला, हळदी कुंकू ठेवलं म्हणे म्या. आता म्या म्हटलं माय कुठे टाळ द्या म्हणून आली मायबाई मी. हो ना, सांग आता. दीदी नाव घे ना ग, उखाणा घे ना एखादा छानसा. तुझ्या हातून तोंडून उखाणा ऐकायची खूप इच्छा आहे माझी.
ओ <laughs> आ, बापरे, मला तर खूपच लाज वाटत आहे. उखाणा आणि मी. तर ऐक मग. हातात मोबाईल, कानात हेडफोन. हातात मोबाईल म्हणजे माझ्याकडे आयफोन आहे बरं का. हातात आयफोन आणि कानात हेडफोन आणि श्यामचं नाव घेते, ऐका सर्वजण.
ओ दी, किती छान नाव घेतलं, किती छान उखाणा. बापरे, जिजू जिजूंचं नाव श्याम आहे, मला आज माहिती झालं. बरं आहे माय सोंग, हिची मैत्रिणीची सारखीच आहे, तिला श्याम श्याम मस्त करत राहते माय बाई दिवसभर. लाज वाटते तिला नाव घ्यायला नवऱ्याची. बरं आहे, नाव पाहिलं कसं घेतलं, तिची शोभीन तसंच घेतलं. हातात मोबाईल आणि कानात हेडफोन, हातात तर मोबाईल चोवीस घंटेच असते. डिअर तू घे ना आता.
ओ मी का? अच्छा ठीक आहे, ऐक मग. माहेरवरून सासरी येताना उचलत नव्हता माझा पाय. माहेरवरून सासरी येताना उचलत नव्हता माझा पाय. सागर मला म- सागरनी मला म्हटलं, श्वेता उचल तुझा पाय, आपल्या घरात आहे चोवीस तास वायफाय. कसं वाटलं?
सो फनी, छान, एकदम छान, झक्कास.
हो का? तू घे ना मग आता. जुही, तू घे ना नाव.
सुंदर सुंदर हरणाचे वाकडे तिकडे पाय, सुंदर सुंदर हरणाचे वाकडे तिकडे पाय. अजिंक्य अजून घरी नाही आला, खड्ड्यात पडला की काय?